नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी कट्टा यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपण मोबाईलमध्ये PHOTOPEA APP कसे install करावे ते आज आपण बघणार आहे. मोबाईलमध्ये PHOTOPEA APP install करण्यासाठी तुम्हाला गु गुगल ब्राउझरवरती यायचं आहे आणि गुगल ब्राउझरवरती आल्यानंतर तुम्हाला PHOTOPEA APP download असं सर्च करायचं आहे. PHOTOPEA APP download असं सर्च केल्यानंतर जी पहिली तुम्हाला वेबसाईट लिंक वगैरे जे दिसेल ती तुम्हाला ओपन करायची आहे. जसं मी आता PHOTOPEA APP download असं सर्च केलं आहे, PHOTOPEA online photo editor ही पहिली लिंक आहे, ती ती तुम्हाला ओपन करायची आहे. ही लिंक ओपन केल्यानंतर तुम्हाला काय अशा प्रकारे फोटोपियाचा डॅशबोर्ड म्हणजे इंटरफेस असं दिसेल. त्याच्यामध्ये new project, open from computer असं शॉर्टमध्ये आहे आणि तुम्ही बघितलं तर वरती तुम्हाला फाईल, एडिट असे काही ऑप्शन दिसतील. त्याच्यामध्ये मोर एक ऑप्शन आहे, तर त्या मोर ऑप्शनला तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. मोर ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला तीन नंबरला इन्स्टॉल PHOTOPEA असा एक ऑप्शन दिसेल. आता तुम्हाला सध्या हाईड दिसतोय, ते सिलेक्ट होणार नाही कारण मी ऑलरेडी PHOTOPEA APP मोबाईलमध्ये इन्स्टॉल केलेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही मोबाईलमध्ये तुमच्या PHOTOPEA APP install करू शकता. माझ्याकडे PHOTOPEA APP install आहे, तर मी तुम्हाला थोडक्यामध्ये त्याचं इंटरफेस दाखवतो. तर हा फोटोपियाचा इंटरफेस आहे. त्याच्यामध्ये न्यू प्रोजेक्ट जर तुम्ही केलात तर सेम तुमचं जसं फोटोशॉप वगैरे आहे, ॲडॉब ॲडॉब फोटोशॉप, सेम तशा प्रकारे तुमचं PHOTOPEA आहे. तर तुम्ही इथं इंस्टाग्राम पोस्ट वगैरे तुम्हाला जे काही बनवायचं असेल, जे काही एडिट वगैरे फोटो वगैरे काही करायचे असेल ते तुम्ही इथं करू शकता अगदी सोप्या पद्धतीने. तर ही माहिती कशी वाटली तुम्हाला नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.